चंद्रकोर आणि गळ्याभोवती सर्पाचा विळखा घालून शांत चित्तेने ध्यानात बसलेले भगवान शंकर आपण नेहमी पाहतो, फोटोमध्ये पाहतो, मूर्तीमध्ये पाहतो. शेषावरती आपलं आसन करून भगवान विष्णू बसलेले पाहतो, वाघावरती आपली अधिमाया शक्ती बसलेलं पाहतो. अनेक फोटोमध्ये आपण पाहतो, मंदिरामध्ये मूर्ती असते त्या ठिकाणी पाहतो. परंतु आपल्या मनामध्ये एक प्रश्न तयार होतो की असं कसं की महादेवांच्या गळ्यात सर्प, शेष नागावरती भगवान विष्णू बसले, असे प्रश्न निर्माण होतात. परंतु असं बी एक दैवत आहे, पंढरीचा panduranga. varkari संप्रदायाचं भागवत धर्माचं लाडकं दैवत मायबाप panduranga. या ठिकाणी कुठलाही जातीवाद नाही, सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातात. परंतु पंढरीच्या पांडुरंगाच्या कानामध्ये माशाच्या आकाराची कुंडली आहेत बघा. अहो, कित्येक जणांना प्रश्न पडतो की पांडुरंगाच्या कानामध्ये ही माशाच्या आकाराचीच कुंडल का बरं? तर बांधवांनो, त्याच्या पाठीमागे एक सामाजिक अर्थ आहे आणि आध्यात्मिक अर्थ सुद्धा आहे बघा. प्रत्येक गोष्टीला पुरावा निश्चित आहे आणि त्याची खरीखुरी कथा आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. माझ्या बांधवांनो, महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीचा panduranga आहे आणि हे शाश्वत विष्णूचे द्वापार युगातील दुसरा अवतार आणि दश अवतारातील नववा अवतार आहे बघा. पांडुरंगाच्या कानामध्ये माशाची कुंडल असतात. बांधवांनो, पांडुरंगाच्या कानामध्ये माशाची कुंडल नसतात बघा, तर ती माशाच्या आकाराची असतात. यामध्ये एक सामाजिक अर्थ आहे बघा आणि त्याची कथा आपण पाहूया. बांधवांनो, कोळी समाजातला एक भक्त की त्यांचा मासे पकडणं हा व्यवसाय होता. पंढरीच्या पांडुरंगावरती अफाट श्रद्धा. अहो, मंदिरातून गेल्यानंतरच आपलं काम चालू करायचं बघा. अगदी मनापासून दर्शन घ्यायचं भगवंताचं आणि मगच आपलं काम चालू करायचं. मासे पकडणं हा व्यवसाय. मासेचे त्याला दररोज सापडत होते, परंतु त्याच्या मनामध्ये एक इच्छा होती भक्ताच्या की पांडुरंगाला मला काहीतरी द्यायचे. एक दिवस त्याला भरपूर मासे सापडले आणि सुंदर असे दोन मासे त्याने घेतले आणि इच्छा व्यक्त केली की मला पंढरीच्या पांडुरंगाला हे दोन मासे द्यायच्यात. आणि तो मासे हातात घेऊन तो चालू लागला. मंदिराच्या जवळजवळ आला. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर ब्राह्मण लोक, अनेक भक्तगण त्या ठिकाणी उभे होते. मासे हातात बघितले आणि अडवलं त्या कोळ्याला आणि सांगितलं, अरे बाबा, हे दोन मासे घेऊन चाललाय कुठं तू मंदिरात? अहो, ह्या कोळ्याची अफाट भक्ती पांडुरंगावरती, माझ्या पांडुरंगाला मासे द्यायला चाललोय. त्यांना सरळ उत्तर दिलं. अहो, जे पंडित आहेत, ब्राह्मण आहेत आणि भक्तगण त्यांनी अडवलं, अरे बाबा, तू करतोय हे पाप करतोय, पांडुरंगाला मासे चालत नाही रे बाबा, तू बाहेर हो, तू मासे घेऊन आत जाशील तर तुला पाप लागल आणि आम्हालाही पाप लागल, देवाचा कोप होईल. असं म्हणून बघा त्याला धक्का मारून बाहेर काढू लागली लोक. त्याच वेळेस असा चमत्कार घडला की ज्यांनी अखंड विश्व निर्माण केलं तो panduranga समोर अवतारित झाला, प्रकट झाले panduranga.
सोडा रे त्याला, येऊ द्या माझ्यापर्यंत. आणि तो कोळी भगवंतासमोर झाला, नतमस्तक झाला आणि मासे हातामध्ये दिले बघा. panduranga च्या हाताने मासे घेतले आणि त्यावेळेला panduranga ने सांगितलं बघा, ही अखंड सृष्टी निर्माण करणारा मी आहे आणि या सृष्टीवरती असणारा प्रत्येक जीवजंतू, या जीवजंतू मी निर्माण केलाय आणि याचा अधिकार माझ्यावरती आहेच. प्रत्येक जीवजंतूचा बघा, जात धर्म काही नाही, प्रत्येक जीव असणार आहे या सृष्टीमध्ये की त्याचा अधिकार माझ्यावरती आहे. म्हणून हा माशाचा अधिकार सुद्धा माझ्यावरती आहे आणि माझी भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी तो मी परिधान करेल. म्हणून बांधवांनो, त्यापासून पंढरीच्या panduranga नी माशाच्या आकाराची कुंडल आपल्या कानामध्ये घातली आणि याचा प्रत्यक्ष पुरावा आहे बघा अनेक abhang मध्ये. आणि एका abhang मध्ये सांगितले बघा, मकर कुंडले तळपती श्रवण, कंठी कौस्तुभ मणी विराजित, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. अशा abhang आतून सांगितले बघा. म्हणजे विचार करा, याला पुरावा हा निश्चित आहे. आणि याचा जर आध्यात्मिक अर्थ जर जाणून घ्यायचा असेल आपल्याला की हा मकर जो आकार आहे मकराचा कुंडले आपल्याला विकार विसरण्यास सांगतात बघा. ध्यान साधना करणारे जाणकार लोक सुद्धा सांगतात की आपण नऊ द्वारापैकी कान सोडून सगळी द्वार बघा बंद करू शकतो. कान बंद करणं लगी लगी शक्य होत नाही. हे शक्य होतं परंतु कधी? निर्विकल्प समाधीतून जाताना. आणि मत्स्य हे आपतत्वाचं प्रतीक आहे बघा. नदी, तलाव, समुद्र, अश्रू, रक्त, पाचक द्रव्य सगळ्या तत्वावरती जोपर्यंत विजय मिळू शकत नाही तोपर्यंत आपण वायू तत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि वायू तत्वावरती पोहोचण्यासाठी निर्विकल्प समाधीपर्यंत जावं लागतं. त्यावेळी आपण ध्वनीवर नियंत्रण मिळवतो, नंतरच आपण कान बंद करू शकतो बघा. म्हणजे कान बंद करणं शक्य होतं. आणि हाच जो संदेश आहे आपल्याला तो माशाच्या आकाराच्या कुंडलाने आपल्याला दिलाय बघा, भगवंताच्या कानात जी कुंडल येते. अहो पंढरीचा panduranga अठ्ठावीस युगापासून विठेवरती उभे आहेत बघा, अठ्ठावीस युग झाली. विचार करा, आपल्या भक्ताला दिलेलं वचन पाळण्यासाठी अखंड सृष्टीचा मालक त्या ठिकाणी उभा आहे बघा पंढरपूरला, भक्ताला दिलं वचन. म्हणून बांधवांनो, भक्ती जर मनापासून केली, कुठल्या देवाची असाना, पंढरीच्या panduranga ची का असाना, मनापासून जर भक्ती केली तर भगवंत आपल्याला काहीच कमी पडून देणार नाही. सगळ्या संकटातून मुक्त करण्याची ताकद पंढरीच्या panduranga मध्ये. अहो जगाचा मालक, सृष्टीचा मालक त्या ठिकाणी बसलाय. म्हणून आपण नक्की त्या ठिकाणी जा आणि पंढरीच्या panduranga च्या पायाची नतमस्तक व्हा. बांधवांनो, ही जर आपल्याला कथा जर आवडली असेल कुंडलाची, म्हणजे कानामध्ये काय आहेत माशाच्या आकाराची कुंडल, तर आमच्या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा. त्यामुळे प्रत्येक आम्ही करणारा व्हिडिओ देवांचा असो, देवतांचा असो, इतिहासाचा असो, हा आपल्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशा आम्हाला नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.